जिल्ह्यात निसर्ग कोपला, प्रचंड गारपीट, रब्बी पिकांचं मोठं नुकसान. तेराही तालुक्यात मेघगर्जना, वादळी वाऱ्यासह दमदार पावसाची हजेरी. गारपीटने शेतकरी हवालदिल, हात तोंडाशी आलेला घास निसर्गाने घेतला हिरावून. बुलढाणा जिल्ह्यात सर्वत्र सायंकाळपासून मेघगर्जना व वादळी पावसाचे पावसाने दमदार हजेरी लावली. त्यात सर्वत्र प्रचंड गारपीट झाली. गार पडल्याने खच दिसून आले. चिखली देऊळगाव राजा रोड बर्फाने झाकला गेला होता. शेगाव व परिसरातही मोठा पाऊस पडल्याची माहिती मिळाली आहे. शेतात गारीचे खच दिसून आले. झाडावरील पक्ष्यांना गारपीटचा फटका बसल्याने बगळे झाडावरून खाली कोसळले. त्यात बऱ्याच बगळ्यांचा मृत्यू झाला तर काही पक्ष्यांनी गावातील घरांचा सहारा घेत जीवाला वाचविले. शेतातील गहू हरभरा काढणीला आला होता. त्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. गेल्या पाच तासांपासून सर्वत्र वादळी पाऊस सुरू असून शेतकरी वर्ग दहशतीत असल्याने दिसून आले आहे. जणू काही जिल्ह्यात निसर्गच कोपला असला असा चित्र पाहायला मिळत आहे. जिल्ह्यात वादळी पाऊस असल्याने जिल्ह्यात वीज पुरवठा देखील खंडित करण्यात आला असून जिल्हा अंधारात असल्याचे चित्र आहे. ठिकठिकाणी गारपीट झाल्याने हवेत प्रचंड गारवा वाढत आहे. त्यामुळे आता मानवी आरोग्यावरही याचा परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर येथे जोरदार पाऊस पडला तर लोणार आणि नांदार नांदुरा तालुक्यात तसेच बुलढाणा जिल्ह्यालगत असलेल्या मराठवाडा भागातही जोरदार गारपीट झाली आहे. चिखली देऊळगाव राजा रोड बर्फाने झाकला गेला होता. शेतातही गारीचे खच दिसून आले आहेत. झाडावरील पक्ष्यांना तसेच पशूंना गारपीटचा मोठा फस फटका बसला आहे. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी तात्काळ जिल्हाधिकारी किरण पाटील यांच्याशी दूरध्वनीवर संपर्क साधला व जिल्ह्यातील परिस्थिती विशद केली व तातडीने उद्यापासून शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामे करण्याची विनंती केली आहे. शेतातील गहू हरभरा काढणीला आला होता. त्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असल्याचा अंदाज आहे. गेल्या पाच तासांपासून सर्वत्र वादळी पाऊस व गारपीट सुरू असून शेतकरी वर्ग दहशतीत असल्याचे दिसून आले आहे. जिल्ह्यात निसर्गच कोपला असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. पशु व पक्ष्यांच्याही मोठ्या प्रमाणात हानी झाली असून जिल्हाधिकारी यांनी तात्काळ पंचनामे करण्याची विनंती शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी केली आहे.
चिखली देऊळगावराजा रोडवर मोठ्या प्रमाणात गारपीट झाल्याने त्याचा फटका पक्ष्यांनाही बसला आहे. बगळे झाडावरून खाली कोसळले, त्यात बऱ्याच बगळ्यांचा मृत्यू झाला असून तर काही पक्ष्यांनी गावातील घरांचा सहारा घेत जीवाला वाचविले. यावेळी गावकऱ्यांनी देखील पुढाकार घेऊन पक्ष्यांना जीवनदान देण्याचा प्रयत्न केला आहे. रविकांत तुपकर यांनी जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करून परिस्थिती विशद केली.
मोठ्या प्रमाणात झाडं रस्त्यावर पडलेले आहेत, गारा पडलेल्या आहेत, शेती पिकांचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे.
होय, आता तहसीलदारांचे रिपोर्ट यायला तो याच्यावर ग्रुपवर.
हां, आणि इकडे सबंध जिल्ह्यामध्येच ती अवस्था आहे.
बरोबर.
विजेचा पण खोळंबा झालेला आहे.
हो हो सर.
त्यामुळं थोडं यंत्रणा जरा आपली हलवून महावितरणशी बोलून एक तर लाईट आली पाहिजे याची व्यवस्था उभी करणे जेवढी जेवढी शक्य होईल ती. आणि उद्या तातडीनं आपले लोक पंचनाम्याला पाठवून, कारण काय झालं, खरीपाचा तर हंगाम आमचा गेलाच, मध्ये मधलं पण ते रब्बीमध्ये नुकसान झालं आणि आता हे पण सगळं पीक गेलं, त्यामुळे थोडं काळजी घ्यावी लागेल.
नाही नाही, मी आहे आता गारपीट पण झाले तर रिपोर्ट यायला सर.
हा, मी स्वतः आता मी साक्षीदारच आहे ना, म्हणजे आमच्या पण गाड्या रस्त्यात गारपिटीनं झोडपल्या आणि लोकांचे मोठ्या प्रमाणात फोन येत आहेत, व्हिडिओज येत आहेत, फोटो येत आहेत, लोक बोलत आहेत जिल्हाभरातनं, त्यामुळे थोडं आपल्याला काळजी घ्यावी लागेल.
मी सूचना देतो देतो.
हां, आणि शेतकरी जरा अडचणीत आहे, थोडं जरा सिंपत सहानुभूतीपूर्वक करा म्हणून सांगावं लागेल खाली.
हो साहेब, हो साहेब.
Thank you.